पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंग्याविषयी बोलणार आहे. देश माझा मी देशाचा, तिरंगा आपला अभिमानाचा, तिरंगा आपला अभिमानाचा. होय होय, याच तिरंग्यासाठी इतिहास घडला. लाल किल्ल्यावर तिरंगा फडकताच आपला भारत देश त्यावेळी स्वतंत्र झाला. मित्रांनो, अगदी आजही माझा जवान या तिरंग्याच्या रक्षणासाठी रात्रंदिवस झटत आहे. तिरंगा हा आपल्या भारत देशाचा राष्ट्रध्वज आहे. त्यातील वरचा केशरी रंग त्यागाचे, शौर्याचे, बलिदानाचे प्रतीक आहे. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. पांढऱ्या रंगातील अशोक चक्र प्रगतीचे, विकासाचे ते प्रतीक आहे. आणि त्यातील चोवीस आरे म्हणजे आपण देशासाठी चोवीस तास काम करूया हाच संदेश देत आहेत. असा हा तिरंगा ज्यावेळेस हर मन तिरंगा होईल त्याच वेळेस दौलाने, दिमाखाने फडकेल आणि फडकणारा तिरंगा जगाचे नेतृत्व करेल. तिरंगा आहे शान, तिरंगा आहे मान, वाढवू याची शान. तिरंग्याच्या सन्मानासाठी देऊ आम्ही प्राण, देऊ आम्ही प्राण. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.